हॅलो गाईज, आज आपण जात आहोत रायगड जिल्ह्यातील उरण शहराजवळ असलेल्या किल्ले द्रोणागिरीला भेट द्यायला. उरण स्टेशनपासून 10 मिनिटाच्या अंतरावर हा किल्ला आहे. दौडनगरमधील आदिवासी झोपड्यांमधून गेल्यावर एक वाट गडावर जाते. पहिल्याच टप्प्याला मारुतीरायाचं दर्शन झालं. दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. गडावर सर्व ऋतूत प्रवेश करता येतो. गडाचा ट्रेक सोपा आणि सुरक्षित आहे. आपण आता गडावर पोचलेलो आहोत आणि येथे सुद्धा मारुतीचं छोटंसं मंदिर आहे. हा आहे मुख्य दरवाजा. हा किल्ला देवगिरीच्या यादवांच्या आधिपत्याखाली होता. 1530मध्ये पोर्तुगीजांनी किल्ल्याची दुरुस्ती केली. 16व्या शतकात हा किल्ला आदिलशहाने ताब्यात घेतला आणि शेवटी हा किल्ला ब्रिटिशांनी ताब्यात घेतला. आता आम्ही गडाच्या खालच्या बाजूला जात आहोत. इथे काही माणसं गणपतीची मूर्ती घेऊन आलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. आणि ही इथे स्थापन करायची आहे मूर्ती म्हणून घेऊन आलेले आहेत. आणि इथे आधीपासूनच एक छोटीशी बाप्पाची मूर्ती आहे. जर तुम्ही वनडेचा प्लॅन करत असाल तर या गडाला नक्की भेट द्या.